मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या विरोधात आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करण्याचा प्रयत्न केला आहे त्यामध्ये त्यांच्या लग्नाच्या बाबतीमध्ये की ज्यांनी फतेमा आईशा यांच्यासोबत जे लग्न केलं त्याच्यावरती टिप्पणी करून त्यांचं कॅरेक्टर असेसनेशन करण्याचा प्रयत्न केला या माध्यमातून आमचे सांगणे आहे की जो त्या काळ होता त्या काळामध्ये बालविवाह होणं हे कॉमन प्रॅक्टिस होती आणि या माध्यमातून मी सांगू इच्छितो की प्रॉफेट मोहम्मद साहेब यांनी जेवढे त्यांच्या आयुष्यामध्ये लग्न केलं हे सगळे विडो सोबत लग्न केलेले डिवोर्सी सोबत लग्न केलेलं आहे या माध्यग त्यांचं कारण हे होतं की त्या काळामध्ये डिओर्सी महिलांना जगण्याचा अधिकार नव्हता त्याच्या जा विरोधात जाऊन त्या रूढी परंपरेच्या विरोधात जाऊन समाजामध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी की विडो महिलेला डिवोर्सी महिलेला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे म्हणून त्यांनी त्यांच्यासोबत लग्न केलेलं आहे आणि त्या काळात जर बघितलं आमचे आदर्श आहेत ते तसेच बाबासाहेब आमचे आदर्श आहेत त्यांचंही लग्न जे झालं रमाबाई त्यावेळेस नऊ वर्ष सावित्रीबाई फुले त्यांचंही आठ नऊ वर्ष वय होतं आता हे ज्यांना मानतात रानाडे त्यांचंही वय पाहावं त्यांनी फादर ऑफ नेशन महात्मा गांधीजी कस्तुरबा त्यांचंही लग्न लग्न कधी झालं त्यांचं वय पाहावं त्यावेळेचा काळ तसा होता की बालविवाह व्हायचे जे त्यावेळेचे थोर आदर्श होते सगळ्यांचं जर आपण वय पाहिलं लग्नाचं वय तर ते बालविवाह होते परंतु त्याचा काहीतरी राजकारण करायचं आणि एका विशिष्ट समाजाला बहुजन समाजाला टार्गेट करायचं या माध्यम माध्यमातून तसा त्या बोंधुबाच्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे आणि या आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याची सर्वात प्रथम जर जबाबदारी कोणाची असेल तर ते मुख्यमंत्र्यांची आहे परंतु हे दुर्दैव आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या बोंधूबाबाच्या स्टेटमेंट दिल्यानंतर ते जे सभेला जातात त्याच्या सोबत स्टेज शेअर करतात आणि त्या स्टेज अशी घोषणा देतात की या बोंधूबाबाच्या केसाला सुद्धा धक्का लावू देणार नाही या माध्यमातून माझं एकनाथ शिंदेला सांगणं आहे की हे देश संविधानाने चालतो हे लोकशाहीचं राज्य आहे हे कदापि आम्ही सहन करून घेणार नाही आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या माध्यमातून त्या बाबा विरोधात आज कोंडवा पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जय भीम जय संविधान